नमस्कार. एका शेतकऱ्याची कमेंट आली की फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी सामायिक क्षेत्र म्हणून येत आहे किंवा त्या ठिकाणी फॉर्मचं त्यांचं रिजेक्ट झाला किंवा होल्डवर पडलेला आहे आणि होल्डवर का पडलाय तर सामायिक क्षेत्र असं दाखवत आहे. मग आमच्याकडून काय चूक झाली किंवा काय प्रॉब्लेम असेल याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. कारण त्यांनी ही कमेंट केली होती आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना देखील अशा सेम कमेंट किंवा प्रश्न हे असू शकतात, त्याकरिता आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण असंच नवीन काही अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुमचं जे काही सातबारा असतं ते सातबारा काही ठिकाणी काय होतं की सामायिक असतं, म्हणजे दो दोघा जणांच्या नावावर शेती असते किंवा तुमची जी काही विहीर असेल, बोरवेल असेल, हे देखील सामायिक क्षेत्रामध्ये येऊ शकतं. म्हणजे तुमचा जलस्रोताचा जो काही प्रकार आहे तो देखील तुमचा सामायिक क्षेत्रामध्ये येऊ शकतो. मग त्या कारणामुळे तुमचं काय होतं की त्या ठिकाणी सामायिक क्षेत्र म्हणून येते. मग तुम्हाला यावरती पर्याय काय करायचा, जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला फॉर्म भरताना डायरेक्ट तसाच फॉर्म भरायचा नाही जसं की बाकी लोक भरत आहेत, जेणेकरून काय होतं की तुमचा त्या ठिकाणी अर्ज होल्डवर राहू शकतो किंवा तुम्हाला त्या ठिकाणी रिअपलोड डॉक्युमेंटचा ऑप्शन येऊ शकतो. मग तुम्हाला आता करायचं आहे काय, तर तुम्हाला सर्वप्रथम फॉर्म भरता भरते वेळेस काय करायचं की ना हरकत प्रमाणपत्र एक तयार करून घ्यायचं आहे. काही शेतकरी म्हणतात की आमचं भावाभावाच्या नावावरच विहीर आहे, बोरवेल आहे, परंतु त्या ठिकाणी जरी असलं तरी देखील योजना सांगते किंवा त्या ठिकाणी तिथं नियम आहे की जर तुमचं सामायिक असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ना हरकत प्रमाणपत्र जोडायचं आहे, एका भावाने दुसऱ्या भावाला ते ना हरकत प्रमाणपत्र तयार करून द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते अपलोड करायचे. तर पहिल्यांदा शंभरच्या बॉन्डवर देखील ते त्या ठिकाणी चालत होतं, मग आता पा शंभरचा बॉन्ड नसून नसून आता पाचशेचा बॉन्ड आहे, त्यामुळे तुम्हाला त्या पाचशेच्या बॉन्डवर देखील ना हरकत प्रमाणपत्र तयार केलं तरीही काही अडचण नाही. तुम्ही त्या ठिकाणी ना हरकत प्रमाणपत्र एक तयार करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. मग तुम्हाला त्या ठिकाणी त्या सोलरचा किंवा लाभ भेटण्यास कोणीही अडवू शकणार नाही आणि तुम्हाला देखील त्या ठिकाणी तिथे लाभ भेटेल. तर अशा प्रकारे तुम्ही देखील ना हरकत प्रमाणपत्र तयार करून घ्या. भले तुमच्या भावाभावामध्ये जमीन असेल किंवा विहीर असेल किंवा बोरवेल असेल, काही जरी असलं तुमचं सामायिक तरी देखील तुम्हाला ते प्रमाणपत्र तयार करून अपलोड करायचं आहे आणि अपलोड केल्यावर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही किंवा अडथळा येणार नाही. तुम्ही सोलरच्या त्या योजनेपासून वंचित राहणार नाहीत. नवीन काय अपडेट आलं कळवण्याचा आपण तर प्रयत्न करतच असतो. जर तुम्हाला या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, म्हणजे तुमचं त्यावर आपण व्हिडिओ बनवू किंवा कमेंट बॉक्समध्ये उत्तर दिलं जाईल. तुम्ही मराठीतून जरी कमेंट केली तरी देखील आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.